अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सरकारने दूध प्रश्नावर पुनर्विचार करायला हवा, सदाभाऊ खोत यांचं प्रतिपादन. गाईच्या दुधाला पाच रुपये दरवाढ देण्याचा निर्णय काल सरकारने घेतला, त्याचं स्वागत आहे. मात्र हा निर्णय फक्त सहकारी दूध संस्थांसाठी घेण्यात आलाय. सर्वात जास्त शेतकरी हे खासगी दूध संस्थांमध्ये दूध विकतात, अशा शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही. सरकारने या निर्णयाचा पुनर्विचार करायला हवा. अजित पवारांनी त्यावेळी सहा रुपये प्रति लिटर दरवाढ देण्याची मागणी केली होती, पण आता तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात असतानाही ते कोणतीही भूमिका घेत नाहीत. सगळे खासगी आणि सहकारी दूध संस्था चालक यांचा विचार सरकारने करायला हवा. तुकाराम मुंढे यांनी यावर विचार करायला हवा.
महाराष्ट्रातला शेतकरी दुधाच्या प्रश्नावरती गेली एक महिना झालं रस्त्यावरती आंदोलन करत आहे. रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातूनही ठिकठिकाणी आंदोलन केले. आम्ही दुग्ध आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी मोर्चाही काढलेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही मागणी केली की शेतकऱ्याला गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात यावं. परंतु काल राज्य सरकारनं पाच रुपयाची घोषणा केली. निश्चितच आम्ही त्या घोषणेचं स्वागत करतो, परंतु ही घोषणा करत असताना फक्त सहकारी दूध संघांना जे शेतकरी दूध पुरवठा करत आहे त्यांनाच पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय कालच्या घोषणेतून झालेला आहे. आणि निश्चितच राज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के दूध हा शेतकरी प्रायव्हेट दूध कंपन्यांना, खाजगी दूध डेऱ्यांना दूध पुरवठा करत असतो. त्यामुळं राज्यातला पंच्याहत्तर टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहे आणि विशेषतः मराठवाडा शंभर टक्के वंचित राहणार आहे, खानदेश शंभर टक्के वंचित राहणार आहे, उत्तर महाराष्ट्र शंभर टक्के वंचित राहणार आहे, सोलापूर जिल्हा वंचित राहणार आहे, सातारा जिल्ह्याचा ऐंशी टक्के भाग वंचित राहणार आहे आणि पुणे जिल्ह्याचा ऐंशी टक्के भाग हा यापासून वंचित राहणार आहे. थोडा बहुत झाला फायदा तर तो कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही अंशी सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना होईल आणि थोडा बहुत सांगली जिल्ह्यातल्या होईल. म्हणजे उर्वरित महाराष्ट्राच्या पदरामध्ये दूध उत्पादकाच्या कवडीसुद्धा पडणार नाही. आणि म्हणून माझं सरकारला नम्र आव्हान आहे की तुम्ही तातडीनं याचा फेरविचार करा आणि हे अनुदान राज्यातल्या प्रत्येक दूध उत्पादकाला मिळालं पाहिजे असा निर्णय सरकारनं घ्यावा, ही भूमिका आमची आहे. आणि आम्ही बुधवारी या संदर्भामध्ये सगळ्या संघटना बोलवत आहोत. तुम्ही जर शेतकऱ्याचं खळं लुटायला एक होत असाल तर राज्यातल्या संघटना सुद्धा तुमच्या विरोधात भविष्यकाळामध्ये एक होतील आणि निश्चितपणानं तुमच्या या निर्णयाला विरोध करतील.
यापूर्वी पण दुधासंदर्भात बऱ्याच बैठका तुम्ही घेतल्या मंत्री महोदयासोबत. आता तुम्ही अजित पवार आणि तुकाराम मुंढेचं नाव घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीपैकी तुम्ही एका देवेंद्र फडणवीसकडे तुम्ही तक्रार करणार का अजित पवार आणि तुकाराम मुंढे यांची?
निश्चितपणानं मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरा साली दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय क्रांतिकारक आणि ऐतिहासिक होता आणि त्याच निर्णयाची आम्ही मागणी केलेली होती. देवेंद्रजींनी जो दोन हजार अठराला निर्णय घेतलेला आहे तो निर्णय तुम्ही घ्या. परंतु काय माणसांना सत्ता वर्षानुवर्ष घरात पाणी भरत असती आणि ती सत्तेची हवा मस्तकात गेलेली असते, त्यांना शेतकरी हा सामान्य वाटत असतो आणि म्हणून निश्चितपणानं या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या राज्यामध्ये उभा करू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.